नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. राज्यात रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत तणाव निर्माण झालेला असतानाच आता स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाच्या यादीमुळे हा वाद आणखी चिघळल्याचं पाहायला मिळालंय. रायगडमध्ये आदिती तटकरे आणि नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्याकडे ध्वजारोहणाची जबाबदारी देण्यात आल्यानं शिवसेना शिंदे गटात नाराजी उफाळल्याचं पाहायला मिळालं. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत तणाव निर्माण झाला आहे. रायगड जिल्ह्यासाठी राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे आणि शिवसेनेच्या भरत गोगावले यांच्यात संघर्ष सुरू आहे. तर नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी भाजपचे गिरीश महाजन आणि शिवसेनेचे दादा भुसे आमने सामने आहेत. पालकमंत्री पदाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं स्वातंत्र्यदिनी कोणत्या जिल्ह्यात कोणते मंत्री ध्वजारोहण करणार याची यादी सोमवारी जाहीर केली. या यादीनुसार रायगडमध्ये आदिती तटकरे आणि नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्याकडे ध्वजारोहणाची जबाबदारी देण्यात आली आहे. रायगडमधून आदिती तटकरे यांच्या नावाची घोषणा झाल्यानं मंत्री भरत गोगावले यांची नाराजी सुरू झाली. याच पार्श्वभूमीवर कॅबिनेट बैठकीलाही मंत्री भरत गोगावले यांनी दांडी मारली. पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नसला तरीही ध्वजारोहणासाठीचा मान यंदा भरत गोगावले यांना मिळेल अशी अपेक्षा शिवसेनेची होती. मी कौटुंबिक कारणानं बाहेर आहे, त्यामुळे कॅबिनेट बैठकीला उपस्थित राहू शकणार नाही असं स्पष्टीकरण भरत गोगावले यांनी दिलं. तरी सुद्धा यामागे मान अपमान नाट्य असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. ही यादी पालकमंत्री पदाची नाही तर कोणत्या जिल्ह्यात कुणी ध्वजारोहण करावं याची आहे असं शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत म्हणाले. तर नाशिक जिल्ह्याच्या ध्वजारोहणाचा मान मंत्री गिरीश महाजन यांना मिळाला. त्यामुळे शिवसेनेचे मंत्री दादा भुसे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. याबाबत प्रतिक्रिया देताना दादा भुसे म्हणाले, हा निर्णय घेण्याचा सर्व अधिकार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना असतो. त्यांनी जो निर्णय घेतला त्याचं पालन करणं ही आमच्या सर्वांची जबाबदारी आहे. दादा भुसेंनी जरी स्पष्टीकरण दिलं असलं तरी दादा भुसे सध्या नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगतायत.
राज्यातल्या सत्ताधाऱ्यांमध्ये जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेला हा वाद स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाच्या निमित्तानंही रंगताना पाहायला मिळतोय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.